नमस्कार, gold rate today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोन्या चांदीच्या भावाबद्दल आपल्याला तपशील माहिती घ्यायची आहे. त्यापूर्वी तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सोन्या चांदीचे बदलते भाव हे सामान्य माणसांसाठी आता डोकेदुखी ठरायला लागलं. आज सोन्याचे ताजे भाव काय आपल्याला टॅली करायची आहे मागील सात दिवसातली. यानंतर तुम्हाला मात्र मागील सात दिवसापासून आजपर्यंत सोन्याच्या भावात किती किती बदल झाले, कितीनं सोनं वाढलं, कितीनं सोनं घटलं, चोवीस कॅरेट बावीस कॅरेट मुद्द्यावर यायचं आणि यानंतर मात्र आपल्याला समजून जाईल की एका ग्राम मागेच भावामध्ये किती बदल होत गेले. आणि यानंतर मात्र आपण सुरुवात करूया सात जुलै दोन हजार पंचवीसचं सोनं काय भाव होतं. मित्रांनो, सात जुलै दोन हजार पंचवीसला बा चोवीस कॅरेट सोनं होतं नऊ हजार आठशे पंचवीस, बावीस कॅरेट सोनं होतं नऊ हजार दहा रुपये. यानंतर मात्र आठ जुलै उजडते. आठ जुलैला हे नऊ हजार आठशे चौऱ्याऐंशीवर गेलं. म्हणजेच आपल्याला पाहायला भेटतं की चोवीस कॅरेट सोनं वाढलं तर बावीस कॅरेटसुद्धा पन्नासने वाढून नऊ हजार साठवर गेल्याचं पाहायला भेटतं. नऊ जुलै रोजी नऊ हजार आठशे अठरा रुपये सोनं चोवीस कॅरेट होतं. याचाच अर्थ सोनं उतरलं होतं. आणि यानंतर मात्र परत एकदा सोनं साठ रुपयानं उतरून बावीस कॅरेट ही नऊ हजारवर आलेलं होतं. आता दहा जुलै उजडते. दहा जुलैचा ट्रेंड काय होतो हे आपल्याला लक्षात येतं. दहा जुलैला नऊ हजार आठशे चाळीस म्हणजेच थोड्या बहुत वीस बावीस रुपयांनी सोनं वाढलं चोवीस कॅरेट एका ग्राम मागं. यानंतर मात्र बावीस कॅरेटमध्ये सुद्धा वीस रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. यानंतर मात्र अकरा जुलै उजडतो. अकरा जुलैला सोन्याचा ट्रेंड बदलतो. नऊ हजार आठशे चाळीसहून साठ रुपयावरून सोनं वाढून नऊ हजार नऊशेवर येतो आणि मात्र इकडे सुद्धा नऊ हजार वीसवरून नऊ हजार पंच्याहत्तरवर जाऊन पन्नास रुपयांनी सोनं वाढतं. आपल्याला पाहायला भेटतं की बारा जुलै उजडतो आणि परत सोन्याचं जे आहे भाव आपल्याला तिथे वाढलेला पाहायला भेटतो. नऊ हजार नऊशेवरून नऊ हजार नऊशे एकाहत्तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव होतो, तर बावीस कॅरेट सोन्याचा भाव होतो नऊ हजार एकशे चाळीस रुपये. या याचा अर्थ जे आहे जवळपास पासष्ट रुपयांनी बावीस कॅरेट सोनं वाढलं होतं आणि एकाहत्तर रुपयांनी चोवीस कॅरेट सोनं वाढलं होतं. आणि नंतर मग तेरा जुलै उजडतो. तेरा जुलैला हे भाव कायम राहतात. याचा अर्थ आपल्याला समजून येतो की सोन्याचा एकदा ट्रेंड अप आहे, एकदा डाऊन आहे. आणि आपण सुरुवात कुठून केली ती नऊ हजार आठशे एकोणतीस हा बेस भाव होता चोवीस कॅरेटचा सात जुलैचा आणि आज किती आहे नऊ हजार नऊशे एकाहत्तर. याचा अर्थ नऊ हजार नऊशे एकोणतीस आणि नऊ हजार आठशे एकोणतीस, नऊ हजार नऊशे एकाहत्तर याचाच अर्थ जवळपास सोनं आपल्याला पाहायला भेटतं की दीडशे रुपयांनी एका ग्राममध्ये वाढलेलं आहे चोवीस कॅरेट शुद्ध सोनं. आणि मात्र बावीस कॅरेट शुद्ध सोनं नऊ हजार दहा रुपये जे आहे सात जुलैला होतं, आता नऊ हजार एकशे चाळीस रुपयाचं झालंय, म्हणजेच एकशे तीस रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. हे सोने आणि चांदीचे जे आहेत ट्रेंड बदलताना आपल्याला पाहायला भेटत होते. यासोबतच चांदीचाही ट्रेंड बदलला. सुरुवात चांदीची झालती किती? एक लाख सात हजारवर. सात जुलैला चांदी एक लाख सात हजारवर होती, मात्र काल चांदी एक लाख तेरा हजारवर प- जाऊन पोहोचली. असा चांदीचा ट्रेंड जबरदस्त पद्धतीने बदललेला पहिल्यांदाच पाहायला भेटत होता. चांदी किलो मागं एक लाख तेरा हजार झाली, जी सात दिवसात इतक्या जबरदस्त पद्धतीने वाढली. आपल्याला पाहायला भेटतं की सोनं थोडंसं कमी जास्त आहे, मात्र चांदीची भरभराट जी आहे चांगलीच चालू आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे ट्रेंड. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. रोज सोन्या चांदीचे भाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील भागात.